जया ताई घर पाहायला आली आहे खूप दिवसांनी.
घर खूप छान आहे, एकदम मोठं झालंय.
अजून पूर्ण नाही झालं. <laughs> जया ताई आलेल्या आहे भेटायला मला, घर पाहायला.
झालंय, मोठं झालंय एकदम.
नाही मावशी, इकडे ना.
खिडक्या किती मोठे मोठे, असं एवढी मोठी खिडकी, बापरे.
हे काय इकडून हे असं दिसत, असं स्ट्रक्चर केलंय मागचं काय ते आता असं दिसत.
तिथं काच लावायची आहे. ही भिंत आहे ना, याला इकडून आम्हाला आहे ना TV unit करायचं आहे. बघू हे राहून कसं.
एकच नंबर दिसत.
आणि इथं आहे ना TV असं.
अशा प्रकारे.
हा, इथं TV राहील.
अरे हा ना, एकदम भारी होऊन जाईल.
इकडं काय नाही.
पण मग हे वरतून स्पेस मोकळाच का?
हा
तिथं मग ते लॅम्प लावू ना, लायटिंगचे.
हा, लाईटीचं काही
लायटिंगचे लॅम्प सोडायचे वरती. मी आधी बोलली होती इकडं TV unit करू ह्या भीतीला.
आणि
तसं फोडणी वगैरे तुम्ही द्याल, धूर बीर ठसका बिसका काही असं असं सगळं त्याच्यावर नको यायला म्हणून.
नाही नाही, तिथं नाही नाही, चिमणी बसू ना.
हा, तो चिमणी.
राहुल दादाचा रूम मोकळा केला का? काल लई पसारा होता.
एसी लावायची गरज नाही राहुल, एसी रूमच आहे एकदम.
इथून तिथून काच आहे त्याची, इथून तिथून काच आहे.
अगं एवढेच आहे ना पूर्ण पट्टा, ते स्लायडिंगचा मोठा काच आहे हे ही भिंत असं
बापरे. इथून. हा, एकदम छान आहे.
राहुल दादाला समोर पण छान आहे, मॉल दिसतोय.
आणि इकडं पूर्ण बाल्कनी इकडं.
बापरे,
ही बाल्कनी आहे.
म्हणजे टेबल आहे का हे?
आणि हे पाय ना,
टेबल आहे.
तिसरा मजला आहे हा.
तिसरा मजला आहे ना.
मला वाटलं सुद्धा नाही टेबल आहे.
बरं का?
समोर किती छान ग्रीनरी आहे ना, एकदम झाड झाड.
छान दिसतंय पाय ना ते नारळाचे झाड, भारी व्ह्यू आहे वरचा.
वरचा व्ह्यू भारी दिसतोय. सगळं असं शेत शेत आहे तिकडं.
रौनक लॉन्स पण दिसतंय मला,
हा, खाली बघ किती खोल दिसतंय.
भारी झालंय.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. जया ताई घर पाहायला आली आहे खूप दिवसांनी.
घर खूप छान आहे, एकदम मोठं झालंय.
अजून पूर्ण नाही झालं.
<laughs> तरी पण छान वाटतंय झाल्यावर, इतकं छान वाटेल
<laughs> टेरेसवर आलोय आम्ही.
अजून.
मस्त ऊन आहे वरती. चला 6:30 वाजले, मस्त स्वयंपाक झालेला आहे माझा. आज मी ना माझ्यासाठी मस्त शेवग्याची भाजी बनवली काळ्या मसाल्याची, आणि मिस्टरांना डुबुकवडीची भाजी बनवली काळ्या मसाल्याची. एकाच वाटणामध्ये ह्या दोन भाज्या बनवल्या मी. ही आहे डुबुकवडी. मला बेसन पीठ खायचं नाही ना, म्हणून मग मी त्यांना बनवली. आणि इकडे माझ्यासाठी शेवग्याच्या शेंगाची भाजी. मला भूक लागते, लवकर जेवण करून घेते मी, कारण औषध पण घ्यायचं असतं मला.
काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही, खूप साऱ्या ताईंना करमलं नसेल, पण मी ना तिळाची लाडूची रेसिपी पण बनवली. सध्या आता रेसिपी बनवते ना तर इतका काही वेळ मला मिळत नाही व्हिडिओ शूट करायला, पण मग मी म्हटलं चला तिळाच्या लाडूची रेसिपी तुम्ही सर्वांनी बघितलीच, खूप मस्त झाले होते. आता मकर संक्रांत जवळच येते तर तुम्हाला सर्वांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आणि मी आज आहे ना मस्त डोसे बनवण्यासाठी तांदूळ आणि डाळी भिजत टाकते. राहुल दादाचं कधीचं चाललं होतं की तांदळाचे डोसे बनव मम्मी, तर म्हटलं चला इथं मी आता 3 वाटी ना जुना तांदूळ घेतलेला आहे, जो मी रोज वापरते ना भातासाठी 1008, तुम्ही रेशनचा घेतला तरीही चालेल. यामध्ये अर्धी वाटी चणा डाळ टाकायची. चणा डाळ टाकल्यामुळे डोसा छान असा कुरकुरीत बनतो. आणि एक पाऊण वाटी ना सफेद उडीद डाळ टाकली आहे. आता सध्या थंडीचे दिवस आहे, त्यामुळे ना आपलं बॅटर लगेच काही असं फर्मेंट होत नाही, त्यामुळे मग मी त्यामध्ये ना थोडेसे मेथी दाणे पण टाकणार आहे. डाळ व तांदूळ छान असे मस्त स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये आता मी ना जवळपास अर्धा चमचा आहे ना मेथी दाणे टाकते. थंडीचे दिवस असल्यामुळे पाणी ना खूप जास्त थंड टाकायचं नाही, थोडंसं हलकंसं कोमट करून टाकलं ना तर मग डाळ तांदूळ आहे ना छान मस्त भिजले जातात. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला येतोय रविवारचा. तर सकाळी मी ना मेथीची भाजी बनवली, शेवग्याच्या शेंगा थोड्याशा बॉईल करून घेतल्या आणि त्या आहे ना मसाल्यामध्ये थोड्याशा आहे ना परतल्या, खूप छान लागतात अशा नुसत्या पण खायला. तर मी रात्री काळ्या मसाल्याच्या शेवग्याची भाजी केली होती आणि आता मी ना लाल तिखट मीठ टाकून मस्त परतल्या आहे आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या होत्या. भाकरी ज्या ताई येतात ना माझ्याकडे त्यांच्याकडूनच बनवून घेतल्या मी, त्यांनी मस्त बनवल्या होत्या. आणि माझ्यासाठी इथे जेवणाचं ताट पण बनवलं आहे मी, तिळाची चटणी पण घेतली थोडंसं तेल टाकून. आज आहे ना कांदा घातलेला काळा मसाला बनवायचा होता, तर मसाले संपतच आलेले होते. आठवड्यातून एकदा दोनदा मसाले बनवावेच लागतात. तर हे गावरान धनं पण छान मस्त भाजून घेतलं आणि इथे खोबरंही छान भाजून घेतलं. पुढे हॉलमध्ये ना मी बाजरीचं दळण करते. मिस्टरांना बाजरी आणायला सांगितली होती, तर एकदम छान अशी मस्त त्यांनी बाजरी आणलेली आहे. 30 किलोचा कट्टाच आणला, एकदम असा स्वच्छ केलेला असतो, त्यामध्ये घाण वगैरे काही नसते. तरीही मी एक हात मारूनच घेते, म्हणजे कधी काही खडा वगैरे निघाला तर. तर मी बसल्या बसल्याच व्यवस्थित छान अशी बाजरी निवडून घेतली. हिवाळ्या ऋतूमध्ये ना बाजरी खाणं चांगलंच असतं, फक्त ज्यांना शुगर आहे ना त्यांनी बाजरी खायची नाही. आता मी तर सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला कधी कधी बाजरी खाते, मला आवडते बाजरीची भाकरी. आणि राहुल दादाला आहे ना मी काजूचा डब्बा ओपन करायला सांगितला, पण तो इतका पॅक होता ना, जवळपास तो अर्धा तास तो डब्बा आहे ना खोलत होता, पण तो काही उघडतच नव्हता, कारण त्याचं झाकण आहे ना खूप जास्त पॅक लागलेलं होतं. ड्रायफ्रूट आणताना मी असे रॉ मटेरियलमध्येच आणतो ना, तर त्यामुळे मग पॅकिंगचे हे सर्व काही डबे असे आणलेले असतात ड्रायफ्रूटचे. तर त्यामध्ये काजू होते. बराच वेळ तो रखडला रखडला, शेवटी मग मी त्याला बोलली की जाऊ दे, वरतून झाकण तोडून टाक. तरीही त्याचे हे प्रयत्न चालूच होते. कडेकडेने त्याने सुरीने थोडेसे काप पण दिले आणि स्क्रूड्रायव्हरने पण थोडंसं झाकण आहे ना ओपन केलं आणि तो खोलण्याच्या प्रयत्नामध्ये यशस्वी झाला शेवटी. निघाला भो एकदाचा. किती पॅक राहतं ते झाकण?
नाही, एवढं पॅक नाही राहते, याच्यात काहीतरी फॉल्ट आहे.
बापरे. चला, शेवटी काजू दिसले. अचानक कॉल पण नाही केला, काही सांगितलं नाही. हं? अचानक आल्या अर्चना ताई आल्या. 2:45 वाजले. किचनमध्ये दोन्ही पण ताई ना काम करत होत्या. तर एका ताईंना मी मसाला भाजायला दिलेला होता, तर त्या छान सर्व काही मसाल्याचे पदार्थ आहे ना गरम करून घेत होत्या. आणि दुसऱ्या ताईंना मी लाडू बनवायची तयारी करायला लावली होती. तर डिंक वगैरे सर्व काही तळायला लावला आणि खारी खोबऱ्याचा चुरा काढून घेतला. अर्चना ताई आल्यानंतर लगेच पूजालाही कॉल केला होता मी. म्हटलं पूजा आली तर भेटून जाईल आत्याला. तर लाडूलाही घेऊन आली होती ती. तर त्यांनी लाडूला घेतलं होतं, मस्त खेळवत होत्या त्या लाडूला. आणि लाडूला आदल्या दिवशी ना लस दिलेली होती, त्यामुळे त्याचा हात आणि एक पाय ना दुखत होता, पण आता बरा आहे. झोपेत होता तो, ती झोपेतच घेऊन आली होती लाडूला. आणि लाडूला काही आंघोळ घातलेली नाही 2 दिवसापासून, कारण लस दिल्यानंतर ताप येतो ना, त्यामुळे मग आंघोळ काही त्याला घातली नाही पूजाने 2-3 दिवस. तर आपला लाडू खूप छान आहे, मस्त आहे, पण आज जरा नरम नरम झालेला आहे. तर अर्चनाताई मग त्याला घेऊन बसल्या आणि पूजा आलेली होती, तर ती आणि आत्या दोघींच्या छान मस्त गप्पा चालू होत्या. जवळपास संध्याकाळचे 5 वाजले होते आणि मला स्वयंपाक पण बनवायचा होता. तर आज मी मस्त पावभाजी बनवते. तर अर्चनाताई आलेल्या आहे, कृष्णा आलेला आहे त्यांचा मुलगा, तर त्यांना पावभाजी खूप आवडते. त्यांना पण जास्त डाळीचे पदार्थ खायचे नाही, तेलकट वगैरे खायचं नाही. तर म्हटलं चला पावभाजी तरी मस्त बनवूया, बरेच दिवस झाले पावभाजी बनवलीच नाही. तर बटाटे वगैरे सर्व काही मस्त साळून घेतले आणि बटाट्याचे काप करते. एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही पावभाजी मी बनवली आणि खूप म्हणजे खूप टेस्टी झालेली होती. तर याची मी रेसिपी टाकलेली आहे इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबला पण टाकते, तर नक्कीच बघा तुम्ही. एकदम मस्त झाली होती. सर्व भाज्या ना स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या, कापून घेतल्या आणि फ्राय कुकरमध्येच थोड्याशा पाण्यामध्ये ना 3 ते 4 शिट्ट्या करून घेते. भाज्या छान मस्त बॉईल करून घ्यायच्या. यामध्ये बीट टाकलं तर अजून पण छान लागते भाजी आणि भाजीला रंगही मस्त येतो. पण माझ्याकडे काही बीट नव्हतं, गाजर टाकलं मी आणि सर्व भाज्या ना छान अशा मस्त मॅश करून घेतल्या मॅशरच्या साहाय्याने. आणि शेगडीवरती इथे मी तेलामध्ये ना बटर, तेल, थोडंसं जिरं टाकलं फोडणीला आणि कांदा कापून टाकला, टोमॅटो प्युरी, अख्खे थोडेसे फ्रेश वाटाणे टाकले. थोडेसे फ्रेश वाटाणे अख्खे टाकले ना तर पावभाजीमध्ये ते दिसतात, पण पूर्ण मॅश करायचे नाही. थोडेसे मी कुकरला टाकले होते मॅश करायला. आणि इकडे मी मसूर पुलाव बनवलेला आहे, मस्त झालेला होता मसूर पुलाव पण. मसाले भात तर आमचा सर्वांचाच फेवरेट आहे, त्यामुळे मसाले भात पण केला. आणि बाजूला पावभाजी, पाव आणायला लावले मी राहुलला. ज्या ताई माझ्याकडे येतात त्यांनाही पावभाजी, मसाले भात खायला दिला. लवकरच स्वयंपाक केला होता मी. पूजा पण आली होती तर तिला पण बोलली की आता इथेच थांब आणि जेवण करून जाय रात्री, मग ती पण थांबलेली होती. पावभाजी मला थोडीशी घट्ट वाटली, त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं मी. आणि हे बघा, पावभाजीला रंगही खूप छान आलेला होता. आणि पावभाजी ना करताना भाज्या खूप जास्त एकदम मॅश करायच्या नाही, अशा प्रकारे थोड्याशा त्या दिसल्या पाहिजे, मग पावभाजी खायची मजाच वेगळी असते. डाळ तांदूळ मी सकाळी भिजत टाकलेले होते, आत्ता बघितले तर छान मस्त ते ना भिजले गेले. 6-6:30 वाजले होते तर म्हटलं चला आता एका साईडला आहे ना डाळ तांदूळ पण छान मस्त दळून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये, एकदम बारीक फाईन पेस्ट केली आणि रात्रभर आता याला असंच झाकून ठेवणार आहे. त्याआधी ना हाताने थोडंसं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ आहे ना थोडंसं हलकं होतं आणि पटकन आंबतं, कारण आता थंडीचे दिवस आहे तर लवकरच डाळ तांदूळ वाटले मी, म्हणजे त्याला जवळपास 10 ते 12 तास तरी मिळतील. उन्हाळ्यामध्ये लवकर पीठ आंबतं, पण हिवाळ्यात आणि पावसाळ्यात जरा वेळ जास्त लागतो ना, त्यामुळे छान असं 5-1 मिनटं आहे ना हातानेच फेटून घेतलं आणि मोठंच पातेलं घेतलं, कारण पीठ कधी कधी जास्त फुगून येतं म्हणून. आणि अशा प्रकारे झाकून ठेवलं रात्रभर. आता पावभाजी झालेलीच होती तर सर्वात शेवटी बटर टाकलं थोडंसं आणि राहुल पाव घेऊन आलेला होता, तर पाव आहे ना आता मी तव्यावरती थोडंसं बटर टाकून आणि पावभाजी टाकून आहे ना मस्त गरम करून घेते. तर तव्यावरती अशा प्रकारे पावभाजी थोडीशी पसरवून घ्यायची आणि त्यावरतीच आहे ना पाव टाकायचा, आतून थोडासा काप द्यायचा पावला, म्हणजे ना छान असा मस्त तो आतपर्यंत भाजला जातो. आणि पावभाजीची प्लेट पण रेडी झालेली होती, मसाले पण कांडप मशीनमधून आहे ना कुटून आलेले होते, तर खूप छान असा मस्त मसाल्यांना रंग आलेला आहे. आणि लाल तिखटही बनवलं, काळा मसाला आहे हा. तर आज आम्ही ना काळा मसाला आणि लाल तिखट दोन्ही पण बनवलं आहे.
आज भरपूर असा काळा मसाला आणि लाल तिखट बनवलंय. तर काळा मसाला तर खूप सुंदर झालेला आहे आणि रंगही खूप सुरेख आलेला आहे. मसाल्याचा सुगंध सुद्धा अगदी घरभर पसरला आहे. आपल्याकडे फ्रेश असे ताजे मसाले, मिरची पावडर सर्व काही मिळतं. सर्व प्रकारचे मसाले तुम्हाला पाहिजे असेल तर इथे स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला तिथे एक लिंक मिळेल, त्यावरती सर्व काही मसाल्याचे रेट भाव दिलेले आहे. आणि आपल्याकडे 12ही महिने सर्व मसाले बनवले जातात. आम्ही एकदम काही मसाला बनवून ठेवत नाही, तुमची ऑर्डर आल्यानंतरच फ्रेश असा मसाला बनतो आणि मग तो तुमच्यापर्यंत येतो. तर आता इथे रेग्युलर वापरण्यात येणारं लाल तिखट बनवलंय. यामध्ये धन, जिरं, हिंग, तेजपान, हळद सर्व काही टाकून हे लाल तिखट बनवलेलं असतं रेग्युलर भाज्यांसाठी. आणि काळा मसाला भरपूर अशा भाज्यांना तुम्ही वापरू शकता. कांडप मशीनमधूनच हे दोन्ही मसाले कुटून आणलेले. आपल्याकडे बरेच मसाले, मालवणी मसाला, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, हळद पावडर, धना पावडर. काळ्या मसाल्यामध्ये पण दोन प्रकारचे, एकामध्ये कांदा घातलेला असतो, एकामध्ये कांदा नसतो. तर तुम्हाला ज्यांना कांदा आवडत नाही त्यांनी बिना कांद्याचा मागवला तरीही चालेल. आणि लाल तिखटमध्ये पण आपल्याकडे तीन प्रकार आहे. एक प्लेन मिरची पावडर आहे ज्यामध्ये आपण काहीच टाकत नाही, आणि एक काश्मीरी बेडगी मिरची पावडर जी आपण भाजीला टाकतो तरी येण्यासाठी किंवा लाल रंग दिसण्यासाठी, आणि हे रेग्युलर वापरण्यात येते. तर सुपर तेज मिरची वापरत असते मी मसाल्यांसाठी. आता आपले सर्व काही मसाले हे 12ही महिने चालूच असतात आणि त्यासोबत आपले सर्व लाडूही चालूच आहे. तर ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरच्या नंबरवरती नक्कीच मेसेज करा. चला आता मसाले अजून कांडप मशीनमध्ये आहे, हे थोडेसे मी काढले तुम्हाला दाखवण्यासाठी. थोडेसे गरम असतात ना, त्यामुळे त्याला थोडंसं थंड होऊ द्यावं लागतं, त्यानंतर मग ते पॅकेटमध्ये भरल्या जाते.
मम्मी, आज काय स्पेशल?
मस्त पावभाजी, तुझ्या आवडीची.
माझ्या आवडीची, पण मला पाव खायला चालेल का?
खाय आता दोन.
<laughs> या सगळेजण मस्त पावभाजी खायला. आज आत्या आली ना, त्यामुळे स्पेशल मेनू आहे आत्यासाठी.
मसूर पुलाव पण केला.
मसूर पुलाव केला आहे, मग मला मसूर पुलाव चालेल.
देऊ का? आता कुठं देऊ?
आधी मी पाव संपवते, मग मला पुलाव दे.
चला आता आहे ना मस्त सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. आई आलेली आहे, लाडूला घेऊन बसलेली आहे, अंशू आलेली आहे. अंशू नको म्हणते, चहा बिस्किट खाल्लं वाटतं इतक्यात तिने. आणि पाव गरम केले, अजून करायचे गरम. रेसिपी केलेली आहे, येईल तुम्हाला पावभाजीची, एकदम सोप्या पद्धतीत केली आणि खूप दिवसांनी पावभाजी बनवली. चला अर्चना ताई आलेली आहे, आता आम्ही सर्वजण पुढे ना जेवण करून घेतो. 6:30 वाजले. पावभाजी कशी आहे, आवडली तुला? छान आहे ना? खाय मग.
कशी झाली ग?
मस्त झाली, एकदम छान झाली.
चला, आजचा मेनू मस्त झालेला होता. आजचा व्हिडिओही तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आपला लाडू ना मस्त झोपी गेलेला होता.